हॅलो, नमस्कार. मी जयश्री स्वागत करते माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचा. आज शिवनेरी किल्ल्याचे टूर पाहूया. यात मी तर नाही केली, पण माझे हजबंड आणि त्यांचे मित्र, म्हणजे ते ऑफिसमधले मित्र असे सोबतमध्ये त्यांनी टूर काढले आहे. म्हणजे त्यांचा ऑफिसमध्ये काही कलिंगचं मॅरेज होतं, त्यामुळे तिथं मॅरेज आणि सोबतच शिवनेरी किल्ला बघूया म्हणून पाहायला गेले. तर बघा, हा शिवनेरी किल्ल्यामध्ये प्रवेश घेतलेला आहे आम्ही आणि इथून दाखवत आहे शिवनेरी किल्ला कसं आहे ते. इथून आजूबाजूचं भोवताल आहे, आतमधून यातमध्ये आतमध्ये शिरून राहिले. आता इथून हा बाहेरचा परिसर आहे, हा इथून आतमध्ये आहे. याचा आतमध्ये शिवाजी महाराजांनी त्यांचं पाळणा ठेवला होता. शिवाजी महाराजांची मूर्ती आहे तिथे एक, हे बघा हे, आणि तिथे एक त्यांचं पाळणा पण ठेवण्यात आलेलं आहे असं म्हणत आहेत. तिथे लॉक आहे, त्यामुळे आतमध्ये जाता येणार नाही, पण बाहेरून थोडीशी व्हिडिओ शूट केलेली आहे बघा. इथून हा बाहेरचा परिसर आहे. तिथून बाहेर निघालं की इकडं हिरवगार आहे आणि थोडंसं गार्डन्स टाईप आहे. त्या इथे थोडंसं पर्यटन फिरण्यासारखं आहे. इथे वातावरण छान वाटत आहे. आता थोडंसं आतमधला आहे हा भाग. यामध्ये शिवनेरी किल्ल्याचा आतमध्ये थोडं गेलं की तिथून थोडा अंधार पडतं. आतमधून गेलं की हा बाहेरून असं दृश्य बघायला मिळतं. बघा, छान आहे हा दृश्य. छोटे छोटे असे कप्पेसारखे दिले आहे, खिडक्यासारखे, त्याच्यातून बाहेरून बाहेरचं जो वातावरण आहे ते चांगल्याने बघता येते. हे बघा, इथे किती सारे टुरिस्ट लोक आलेले आहे इथं बघण्यासाठी. हे बघा, बाहेरचं खूप दूर दूरपर्यंत खूप छान वातावरण दिसत आहे. हा व्हिडिओमधून दाखवत आहे, समोरून मध्ये बघायला गेलं तर अजून खूप सुंदर दिसतं तिथचे वातावरण. याच्यामध्ये काही फोटोशूट पण केलेली आहे त्यांनी. बघा, इकडून बाहेरचं गेट दिसत आहे बघा, तिकडे बाहेरचं गेट आहे. तर आज येथपर्यंतच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.